तुम्ही बघू शकता, हे जे आहे घरगुती उत्पादनचं आहे, म्हणजे समृद्धी वडापीठ आहे. आणि अप्रतिम ह्याच्यामध्ये आहे ना, हे घावण टाईप आहे ना, मी वडे केले, हे केले, घावण केल्यासारखं केलेलं आहे. आणि एमर्जन्सीसाठी मस्तच आहे हे खायला. आणि खरं तर हे आहे वडापीठ आहे, तुम्ही बघू शकता. एक प्रयोग चाललेला माझा, पण अप्रतिम झालेले. वडे पण छान झालेत. आणि खरं सांगायचं म्हटलं ना, ह्याच्यात थालीपीठ पण फार सुंदर होतं, भाकरी वगैरे, म्हणजे एकामध्येच मला आहे ना सगळे हे. आणि खूप सुंदर झालेलं आहे, खूपच सुंदर झालं आहे. कुठे पटकन आता जायचं होतं म्हणून मी म्हटलं जेवणाला काय बनवायचं, तर हे असं मी घावण टाईप बनवलं आहे. थोडं जाड आहे पण छान आहे एकदम. आणि सगळं मिक्स पिठं पौष्टिक सगळं झालेलं आहे त्याच्यात. ते मला अप्रतिम वाटलं. आणि नक्कीच तुम्हाला हवं असेल तर मी नक्की त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन तुम्हाला, त्या दादांचा. आणि हे आहे बांद्रा खेरवाडीमध्येच आहे. तर कधी एमर्जन्सीला असे हे नॉनस्टिकमध्ये केले, हे बघा तुम्ही बघू शकता, खूप सुंदर झालेलं आहे. ते म्हटलं छोटीशी भूक आहे म्हणून काय करता येईल, तर मला पटकन जायचं आहे बाहेर, कारण माझ्या औषधाचा टायमिंग झालेला. तर करताना थोडासा विचार येत होता की करू का नको, करू का नको, आणि एवढं सुंदर होईल वाटलंच नव्हतं. आणि माझ्याकडे रात्रीची भाजी होती, तर मी म्हटलं त्याच्याबरोबर खाईन. आणि नुसतं जरी हे खाल्लं ना, कारण ह्याच्यात सगळी पिठं आलेली आहेत. एक छोटासा व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला हे दाखवते. फार सुंदर झालेलं हे बघा, खूप सुंदर. तुम्हाला अजून हवं आहे तर कुरकुरीत जरा करू शकता तुम्ही, थोडं जास्त वेळ पॅनमध्ये ठेवायचं. हे बघा, आणि नॉनस्टिक पॅनमध्ये केलेलं आहे मी, फार सुंदर झालेलं आहे. आणि मजाक मजाक में रेसिपी बन गई, अतिउत्तम, फार सुंदर. मला आनंद खूप झाला आहे. सहज करता करता मी म्हटलं होईल की नाही, होईल की नाही म्हणून असं हे केलं, तर फार सुंदर झाले. बघा, तुटलं सुद्धा नाही. सगळे पिठं आले त्याच्यामुळे एक पौष्टिक असं हे झालेलं आहे, फार सुंदर, तुम्ही बघू शकता. आणि नक्की मी आहे ना ह्या दादांचं तुम्हाला आहे ना ॲड्रेस वगैरे देते. मस्त असं कोणी बांद्रा खेरवाडीमध्ये राहत असेल तर त्यांच्यासाठी तर उत्तम. आता ऑनलाईन देतात की नाही माहिती नाही, पण खूप छान पीठं आहेत हे. घावनचं पण आपण ट्राय करूया नेक्स्ट टाइम, कारण मी घावनचं सुद्धा पीठ आणलेलं आहे. पण ह्या पिठामध्ये हे आहे आपले कोंबडी वडे आपण म्हणतो, ते वडेचं पीठ आहे हे, आणि खूप सुंदर झालेलं आहे. तर नक्की कोणाला.